मंडळी, सध्या मराठी मनोरंजन क्षेत्रातील बऱ्याचशा मालिकांमध्ये नायिका ही अबला नारी दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि तिच्यावर बरीचशी लोकं ही मानसिक किंवा शारीरिक अत्याचार करताना दाखवले जातात. असाच काहीसा प्रकार झी मराठीच्या एका लोकप्रिय मालिकेत वारंवार घडताना दिसतोय. त्यामुळे झी मराठीच्या आणि विशेष करून त्या मालिकेचे प्रेक्षक खूपच भडकलेले दिसत आहेत. तर ही मालिका आहे झी मराठीवर नुकतीच सुरू झालेली सावळ्याची जणू सावली. या मालिकेतील मुख्य नायिका सावली ही अतिशय हळवी आणि शांत दाखवली आहे. तिच्या आवाजाचा दुसराच कोणतरी वापर करताना दिसतोय. तर या मालिकेतील नायकाची आई तिलोत्तमा ही अतिशय दुष्ट दाखवण्यात आली आहे. तर नुकत्याच प्रसारित झालेल्या एका भागामध्ये सावली ही नायकाशी बोलताना दिसते. हे बघून नायकाची आई तिलोत्तमा नायिकेच्या कानाखाली वाजवताना दिसते. हे एकदाच नव्हे तर वारंवार घडताना दिसते आणि यामध्ये सावली जी मुख्य नायिका आहे ही प्रत्येक वेळी सहन करताना दिसते. तर मालिकेतील हा सततचा प्रकार पाहून मालिकेवर आता प्रेक्षक टीका करताना दिसत आहेत. अरे, ती लीड रोल आहे, जरा तरी तिचा आदर करा असंही सांगताना दिसत आहेत. जो येतोय तो तिला मारून जातोय. आताच्या मुली अशा मार खातात का? झी मराठीवर जरा जास्तच हिंसा दाखवली जाते. ही मुलगी किती मुळमुळीत दाखवली जाते. झी मराठीवाल्यांनो, आता थांबा तुम्ही, असं काही दाखवू नका. दिग्दर्शकाचं डोकं ठिकाणावर आहे का? अशा बऱ्याचशा कमेंट्स सध्या या व्हिडिओच्या खाली पाहायला मिळत आहेत. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री सावली ही सतत मार खाताना दाखवण्यात आल्यामुळे प्रेक्षक या मालिकेवर संताप व्यक्त करताना दिसत आहेत. तर यावर प्रेक्षक म्हणून तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.